नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील medad येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय दमदार राम सातपुते यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत व हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी वाजत गाजत ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेतले व त्यानंतर या शाखेचे उद्घाटन लोकप्रिय दमदार राम सातपुते यांच्या शुभ हस्ते उत्साहात व दिमाखात करण्यात आले. यावेळी माळशिरसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर aappasaheb deshmukh, Bhajpa किसान मोर्चाचे महाराष्ट्र राज्य सचिव sopankaka narnavar, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट sharad madane, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष balasaheb sargar, मेडदचे माजी सरपंच natha aaba lavate patil, भाजपचे ज्येष्ठ नेते तथा रयत क्रांती संघटनेचे नेते lakshman tatya gorad, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष ranjithsheth mote, सोनूभैया पराडे, माजी उपनगराध्यक्ष वैभव जानकर, महादेव पवार, हनुमान करचे तसेच या शाखेतील पदाधिकारी उपस्थित होते. मेडदचे माजी सरपंच natha aaba Bhanudas lavate patil यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाखा कार्यरत राहणार आहे. या शाखेचे अध्यक्ष लाला जगू झंजे, उपाध्यक्ष विकास महादेव सोनटक्के, संघटक भगवान श्रीपती झंजे, सहसंघटक श्रीमंत तुकाराम लवटे, सचिव आबा दत्तू भिसे, सहसचिव दत्ता हनुमंत ठेंगल, खजिनदार महादेव गोरख लवटे, सहखजिनदार सदाशिव नामदेव काळे, आनंदराव बबन लवटे, विठ्ठल अण्णा पाटील आणि महादेव पिराजी तुपे हे असणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी मेडद व परिसरातील भाजपचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष balasaheb sargar बोलताना म्हणाले,
या ठिकाणी मेडद नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या शाखेचं उद्घाटन संपन्न झालं आणि त्या कार्यक्रमासाठी आलेले सर्व मान्यवर, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब, aappasaheb deshmukh, lakshman tatya, सोपान काका, शरदजी मदने साहेब आणि सगळी नेते मंडळी.
तात्यांनी आपल्या मनोगतामध्ये आणि काकांनी जे गेले 20-25 वर्ष जे आमदार झाले त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, त्यांनी त्यांचा इतिहास सांगितला. परंतु आपणाला भविष्यामध्ये आमदार सातपुते साहेबांनी गेल्या 5 वर्षामध्ये माळशिरसमध्ये जे काम केलं आणि आता पुन्हा विरोधी उमेदवार निवडून आल्यानंतर सुद्धा फक्त EVM वरती बोललं जाते, कारण त्यांच्याकडे कामाचं व्हिजन नाही. काम माणूस घेऊन गेला तर काम करता येत नाही. परंतु आपण पाहतो आमदार साहेबांचा पराभव जरी झाला तरी त्यांच्या बंगल्याभोवती रोज सकाळी एक 200 ते 100 ते 200 माणसाची गर्दी होती, कारण त्यांच्याकडून माणसाचा प्रश्न सुटलं जात आहेत. आणि अशा माणसाच्या नेतृत्वाखाली आपल्याला भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये वाढवायचे. आणि आमदार साहेबाचं वजन ह्या सरकारमध्ये एवढं आहे की आपणाला माहीत असेल की जयकुमार गोरेंची घोषणा परवाच्या दिवशी पालकमंत्री म्हणून झाली, परंतु आमदार साहेबांनी गेल्या 8 ते 15 दिवसामध्येच आपल्याला या जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे हेच होतील हे त्यांनी अगोदर सांगितलं होतं. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांपाशी असेल किंवा सरकारमध्ये आमदार साहेबांचं आजही वजन आहे. त्यामुळे आपणाला भविष्यामध्ये आपणाला आमदार साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी घराघरामध्ये गावागावामध्ये पोहोचवायचे आणि ते व्हिजन घेऊन विरोधी उमेदवार आता आपल्याकडे येत आहेत की फिरताना काका कालच्या दिवशी त्या ठिकाणी सांगितलं त्यांनी की एक मत टाकलं तर 2 मतं विरोधकाला जात होती. ते काही जे शास्त्रामध्ये बसत नाही किंवा ज्याला काही आधार नाही अशी भूमिका बजावून लोकांची फसवणूक करण्याचं काम चालू आहे. फक्त लोक आपल्याकडे आले तर त्यांना काम काय द्यायचं, काम सांगायला त्यांचं कोण ऐकत नाही, काम होणार नाही, म्हणून ते फक्त लोकांची फसवणूक करतात. अशा परिस्थितीमध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण ह्या भागाचा पूर्वी निरा देवधरचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, सर्वसामान्याचे प्रश्न आज ग्रामविकास मंत्री भाऊंच्या सांगण्यावरून झालेले आहेत. त्यामुळे जे प्रश्न आपले राहिलेले होते ते सोडवण्यासाठी आपण ताकदीनं पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहायचं आहे. आणि राम सातपुते साहेब आरोग्यदूत आमदार म्हणून ज्यांनी काम केलं ते सगळी कामं पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहेत. आपण प्रश्न सांगतोय, सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, त्यामुळं जी भारतीय जनता पार्टी पूर्वीच्या काळी जशी मनामनामध्ये होती तीच भारतीय जनता पार्टी पुन्हा सुभाष अण्णाच्या काळातली भारतीय जनता पार्टी तरुण कार्यकर्त्याच्या मनामध्ये फुलवण्यासाठी आपण येत्या भविष्य काळामध्ये आदरणीय राम सातपुते साहेबांच्या मागे आणि भारतीय जनता पार्टीच्या मागे ताकदीने उभा राहून ही जी शाखेची सुरुवात झाली ती प्रत्येक गावामध्ये गेली पाहिजे आणि ती जाण्यासाठी आपण टोकानं प्रयत्न करूया. एवढे बोलून मी माझ्या मनात थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.